बैलगाडा शर्यत म्हणजे अस्सल मातीतला रांगडा खेळ. पण आता या मैदानात बाजी मारायची असेल तर अगोदर एक काम तुम्हाला करावं लागणार आहे. तसं हे काम फायद्याचंच आहे, पण हा नियम डावलून चालणार नाही. तेव्हा शर्यतीत भाग घेण्यापूर्वी हे काम तेवढं कराच. बैलगाडा शर्यत म्हणजे एकदम मातीतला खेळ. रांगड्या गड्यांनी खिल्लारी बैलाच्या मशागतीनं दम दाखवला की मिळवलं. मातीशी नाळ घट्ट करणाऱ्या या खेळाला दृष्ट लागली होती. पण आता समद कसं व्यवस्थित झालंय. पण एक अजून नियम आलाय बघा, त्याशिवाय काळ्या आईच्या लेकराला या शर्यतीत भाग घेता येणार नाही. बघ बिगी बिगी जाऊन इतकं एक काम केलं की झालं. बैलगाडा शर्यतीत करा की आनंदाची उधळण, दाखवा दम, कुणी अडवलंय तुम्हाला? पण हा एक नियम जरूर पाळा. सर्जा राजासाठी इतकं काम करावं लागतंय बघा. बैलगाडा शर्यतीसाठी महत्त्वाची बातमी आहे. कानाला बिल्ला नसलेल्या बैलाला शर्यतीत भाग घेता येणार नाही. टॅग नसलेल्या बैलांना बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग घेण्यास परवानगी देऊ नये असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. इयर टॅग नसल्यास पशुधनाची खरेदी विक्रीही करता येणार नाहीये. 1 जूनपासून इयर टॅग बंधनकारक असल्याचं शासनानं परिपत्रक काढलं आहे. काय आहे हा प्रकार? तर केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन विभागानं नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन ही भारत पशुधन प्रणाली आणली आहे. या प्रणालीनुसार जनावराच्या कानाला एक टॅग लावण्यात येतो. त्यात एक 12 अंकी बारकोड असतो. यामध्ये पशुचा जन्म आणि मृत्यूची नोंद घेण्यात येते. रोगप्रतिबंधात्मक लसीकरण आणि औषधोपचार, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क हस्तांतरण यांची नोंद ठेवण्यात येते. पशुधनाचं प्रजनन, त्याचा मालक, जन्ममृत्यू आजार यावर केलेले उपचार आदींची माहिती ठेवण्यात येते. म्हणजे जनावरांची समधी हिस्ट्रीच जमा करण्यात येते म्हणा की. एखाद्या वेळी जनावर आजारी पडलं तर आपल्याला यापूर्वी हा रोग त्याला कधी झाला होता का हे कळतं. पशुधनाची विक्री करताना पण आवश्यक. इयर टॅग एक बारकोड पद्धती आहे जी सॉफ्टवेअरमध्ये डेव्हलप केलेली आहे. त्याची नोंद भारत सरकारकडे असते. बाजार समिती, आठवडी बाजार, खरेदी विक्री संघ यांनी इतर पशुधनाची खरेदी विक्री करताना हा इयर टॅग दिला आहे का नाही यावर लक्ष द्यावं लागणार आहे. नसेल तर अशा विक्रीवर बंदी घालावी असा शासन आदेश आला आहे. तेव्हा बैलगाडा शर्यतीत भाग घेण्यापूर्वी इयर टॅगिंग जरूर करून घ्या. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.